श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार, मी अर्चना. माझ्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मूगडाळीचे वडे. मस्त खमंग आणि कुरकुरीत वडे बनवण्यासाठी आपण साहित्य पाहूया. त्यासाठी मी 2 ग्लास मूग डाळ घेऊन त्याला 4 तासासाठी मी भिजत घातली होती. 4 तासानंतर डाळीला पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि डाळीतलं पाणी निथळण्यासाठी मी डाळ चाळणीमध्ये काढून घेतली होती. डाळ छान कोरडी झाल्यानंतर डाळीला मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं आहे आणि त्यामधली 1 वाटी डाळ मी बाजूला काढून ठेवली. आता आपण वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी 6 ते 7 हिरव्या मिरच्या, 1 गाठा लसूण, 2 चम्मच जिरं, कोथिंबीरीच्या दांड्या आणि 2 चम्मच हिरवी सोप. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला लावून घेऊ. वाटण बारीक करून झालं आहे. आता आपण डाळीमध्ये सर्व साहित्य घालून घेऊ. मीडियम आकाराचे 2 ते 3 कांदे मी कापून घेतले होते, ते आता या डाळीमध्ये आपण घालून घेऊ. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर, 1 वाटी तीळ, 1 चम्मच ओवा क्रश करून घालू, अर्धा चम्मच हळद, 2 चम्मच धनिया पावडर, 1 चम्मच लाल तिखट, मिक्सरला लावलेलं वाटण घालून घेऊ. बारीक कापलेला कढीपत्ता घालून घेऊ. स्वादानुसार यामध्ये मीठ घालून घेऊ. 1 वाटी डाळ बाजूला काढून ठेवली होती, ती आता मिक्सरला बारीक करून घेऊ. आता यामध्ये मिक्सरला बारीक केलेली डाळ घालून घेऊ. सर्व मसाले घालून झाले आहे. आता आपण याला मिक्स करून घेऊ. बाइंडिंगसाठी पुन्हा आपण 1 वाटी डाळ मिक्सरला बारीक करून घेऊ. मिक्सरला बारीक केलेली डाळ आपण यामध्ये घालून याला छान आपण मिक्स करून घेऊ. मी यामध्ये भिजवलेली 4 वाट्या डाळ घेतली होती, त्यातली 1 ते 1.5 वाटी मी बारीक पेस्ट करून घेतली आणि आता याला बाइंडिंग पण आलं आहे. याला आणखी थोडा वेळ आपण मिक्स करून घेऊ.
यामध्ये मी सिक्रेट वस्तू घालणार आहे, ती म्हणजे ज्वारीचं पीठ. मी 4 ते 5 चमच पीठ घेतलं आहे.
यामुळे वड्याला छान एक वेगळी चव येईल आणि वडे छान कुरकुरीत पण होईल. आता हे पीठ ह्या मिश्रणामध्ये छान एकजीव होतपर्यंत आपण मिक्स करून घेऊ.
वडे बनवण्यासाठी मिश्रण तयार झालं आहे. आता इकडे गॅसवरती कढई ठेवून आपण तेल गरम करायला ठेवू. तेल चेक करण्यासाठी आपण छोटासा मिश्रणाचा गोळा घालून पाहू. आता ह्या मिश्रणाचा आपण एक गोळा बनवून घेऊ आणि त्याला हातावरती थापून त्याचा वडा तयार करून घेऊ. वडे तळण्यासाठी तेल छान गरम झालं आहे. सर्व मसाल्याचं प्रमाण बरोबर झालं की नाही त्यासाठी आपण एक वडा तळून पाहू. वडे तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, म्हणजे वडे आतून आणि बाहेरून चांगले शिजल्या जाईल. मीडियम गॅसवरती आपण वड्याला छान गोल्डन ब्राऊन होतपर्यंत तळून घेऊ. वडा छान आपला गोल्डन ब्राऊन तळून झाला आहे. आवाजावरून कळलंच असेल, वडा मस्त कुरकुरीत झाला आहे. बाहेरून क्रिस्पी आणि आतून छान सॉफ्ट झालेला आहे. 3 ते 4 वडे बनवून आपण तेलामध्ये तळायला घालू. वडे तळून होतपर्यंत बाकी सर्व मिश्रणाचे गोळे बनवून ठेवू, म्हणजे वडे पटापट बनवून आपल्याला तळून घेता येईल. आता आपण मीडियम फ्लेमवरतीच वडे तळून घेऊ, म्हणजे आतून पण शिजेल आणि वरून जळणार पण नाही.
एका साईडनी वडे छान शिजले आहे. आता आपण याला दुसऱ्या साईडनी शिजवून घेऊ. असंच 1 ते 2 वेळा आपण वड्याला आलटून पालटून तळून घेऊ. वडे छान कुरकुरीत तळून झाले आहे. आता याला मी काढून घेते. अशाच प्रकारे आपण बाकी सर्व वडे हातावरती थापून तळून घेऊ.
आपली वड्याची दुसरी बॅच पण तळून झाली आहे. आता याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊ.
आपले सर्व वडे तळून झाले आहे. खमंग आणि कुरकुरीत वडे बनवून तयार झाले आहे. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करून पहा. आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.